हाय हॅलो, कसे आहात सर्वजण? सगळ्यांना माझा नमस्कार. कालच्या व्हिडिओला भरभरून असं प्रेम दिलं सगळ्यांनी, त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभारी आहे. असंच प्रेम देत चला, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा सगळ्यांनी, जे कोणी करायचं राहिलं असेल त्यांनी. आणि तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करून सबस्क्राईब करायला आवर्जून सांगा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय म्हणजे नाही पुढे जाऊ शकत. सपोर्टची खूप गरज असते, त्यामुळं सबस्क्राईब आठवणीनं करा आणि व्हिडिओ बघताना एक लाईक करत जावा नक्की. संध्याकाळचे हे माझं दिवसभरचंच रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत असते. कधी बाहेर गेले इकडे तिकडे काय कार्यक्रम अटेंड केला तर ते करते. डेली ब्लॉगिंगच आहे, त्यामुळं माझं जे काय आहे डेली रुटीन ते साधं सिम्पल मी तुमच्यासोबत शेअर करत असते. संध्याकाळचे आता कामे आवरून झाले होते, मग कपड्याच्या घड्या घालून घ्यायच्या राहिल्या होत्या. कपडे कसं लेटच काढते, 5-5:30 नंतरच कपडे काढून आणते, कारण तोपर्यंत मग वाळतात व्यवस्थित.
शॉर्ट.
आता उन्हाळा आहे तरी पण काय होतं, एवढं काही ऊन येत नाही घराजवळ, त्याच्यामुळं वेळ लागतो.
वटी कशाला वडायचे?
जरी सकाळी वाळत घातले तरी संध्याकाळपर्यंत म्हणजे वाळली जातात.
लॉंग आणि शॉर्ट. हा, मग रेषा नको ओढायला. आता आता इकडे बघ, मोर अँड लेस तुला शिकवते. मोर अँड लेस इकडे दे. इथं बस. आता मोर अँड लेस इथं बस खाली. बिग स्मॉल इकडे बघ, बिग आणि ही स्मॉल, बिग स्मॉल, टॉल आणि short, big small, long short, more less, tall short. Okay, आता ही ठेव साईडला. आता बिफोर हळूहळू. का कन्न का कलम खा मग गा गा म्हणायचं म्हणजे का खा
तो म्हणते ते बरोबर आहे.
खा नाघम मुघम. गा ही गा गरुडन
गरुडे गा गदा.
ही घा मेघम घडिकारम. बघा मांगा मुंगा. हा मग नीट शिकव, नीट नीट सांगा. आता इथे येते का बघ. आता हे येते मग मला. चा चक्का चा चक्रम. हा आता ही छा ही चक्रम आहे ना, ही छत्रम. हा आता ही सांग. बरं छत्रम आहे, थोडं साऊंड ही होते. ही काय जा जनल पूजा
जा जना जा पूजा
क
पूजा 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 म्हणजे कोण नाही.
पूजा ही ही काय सांग आता.
जा जाणे.
झा ही काय
जा झांसी राणी जा जसम
झांसी राणी.
जा झांसी राणी.
झांसी राणी झांसी राणी.
झांसी राणी.
आम्हाला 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 शिकायचं काय माहित आहे का? झाशीची राणी. झांसी राणी.
मम्मा
झा झशम झा झांसी राणी. पळ पळ. काय म्हणायचं पाहिजे?
न्यावल.
न्या न्यंड न्या न्यावळ पळम.
न्यावल नाही न्यावल.
न्यावळ. ही सांगते, ही मामाला येते. व नाही ड ड ड वडा.
स्कूलमधून येताना ना रोड साईडलाच तिथं छोटंसं दुकान आहे, तिथं पळमपुरी, परिपोडा आणि उळणवडा असं म्हणजे 2-3 प्रकार भेटतात. पण काय होतं, तेलकट असते म्हटल्यानंतर मी जास्त देत नाही, घरात बनवते कधीतरी. मग रोज प्रांजूला आणायला गेले की 5:30 वाजता ते कृष्णाला रोज असंच एक देतात खायला. मग ते बरोबर वाटत नाही रोजच असंच खायचं, पैसेच घेत नाहीत. मग म्हटलं मग कधी तर असं मग विकत द्या म्हणते सगळ्यांसाठीच. मग 1-2 किती घ्यायचं, मग थोडंसं जास्तीचं घेतलं होतं. मग आज आल्यानंतर काय नाश्ता वगैरे त्यांना मग दिलाच नाही, तेच खाल्लं त्यांना, बास होतं तेच.
छान चव असते त्याची. त्याचाही व्हिडिओ नंतर तुमच्यासोबत शेअर करेन. मी एक दिवशी बनवलं पण त्यावेळी शूट घेतलं नव्हतं, लाईट गेली होती त्यामुळे मग शूट घ्यायला आलं नाही. आणि मी दुपारीच ही भाजी बनवली होती. दुपारी म्हणजे 4-5च्या दरम्यान असं बनवून घेते भाजी, कारण नंतर मग मुलांचं आलं की त्यांचंच चालू राहतं. मग परत चपाती वगैरे करून घ्यायला मग सोपं होतं. अख्खा मसूर आवडतो मुलांना पण. मग तेलामध्ये जिरं आणि तेजपत्ता टाकला होता आणि कांदा बारीक चॉपरमध्येच हे कट करून घेतला, अगदीच बारीक असा. आणि कांदा भाजल्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो अशी पेस्ट बनवून घेतली. नंतर ती ही पेस्ट त्याच्यामध्ये घालून भाजून घेतली व्यवस्थित. आणि थोडेसं धन्याची पूड आणि आपलं रेग्युलरचं काळं तिखट, थोडासा गरम मसाला असं घालून घेतलं. बाकी दुसरे काही मसाले घातले नव्हते. अख्खा मसूर कसा कोणत्याही पद्धतीने केला तर छान चव येते. आणि एक कुकरमध्ये एकच शिट्टी करून घेतली होती, कारण नंतर मसाल्यासोबत एक 5 मिनिट शिजवले की शिजला जातो. जास्त शिजवले की कसं मग तिचं साल एकीकडं आणि आतली डाळ एकीकडं होतं, त्याच्यामुळं मग जास्त नाही हे करत, भिजत वगैरे नाही घालत. एकच शिट्टी केली की म्हणजे बास होते. नंतर <clears throat> चपाती हेच आपलं रोजचं रेग्युलरचं साधं जेवणच होतं. <clears throat> मग जेवण करून आवरून वगैरे झाली, भांडी वगैरे धुवून घेतली. पाणी संपलं होतं म्हटल्यानंतर मग हंडा घासून, म्हणजे ज्यावेळी संपेल त्यावेळी घासून असं भरून ठेवते, फिल्टरचंच भरते. पाऊस असेल त्यावेळी ही करते. आता उन्हाळा आहे, पाणी बऱ्यापैकी खाली गेले, असं जरी पिलं तरी म्हणजे म्हणजे काय वाटत नाही तसं. पण पावसाळ्यात शक्यतो फिल्टरचंच पितो, पण आता सवय लागली त्याच्यामुळं मग तेच हे करते. एकदम थंड असं आडातलं, पण मी फ्रीजमध्ये पाणी ठेवत नाही, थंड प्यायचं असेल तर आडातून काढून आणते. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.